नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज घेवर रेसिपी बनवणार आहे. सुरुवातीला इथं मी 4 चमचे मिल्क पावडर घेतले. तर याच्यात थोडंसं दूध टाकून ह्याला विरघळून घ्यायचे. आता इथं विरघळलेलं आहे, तर मी आता इथं अर्धा लिटर दूध टाकणार आहे. गॅसवर ठेवायचे आणि याची रबडी बनवायची. तर मध्यम इथं गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि दूध आटवून घ्यायचे. तर इथं थोडंसं दूध आटत आल्यावर ह्याच्यात साखर टाकायची. तर दूध थोडंसं घट्टसर होत आलेलं आहे. इथं अर्धी वाटी साखर टाकलेली आहे मी. बघू शकता एकदम छान असं घट्ट झालेलं आहे. तर आता रबडी तयार झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करून ही बाजूला उतरून ठेवणार आहे. तर अशाच पद्धतीने एकदम असं जास्त घट्ट पण ठेवायचे नाही. इथं मी विलायची पावडर टाकलेला आहे. आता इथं रबडी तयार झालेली आहे. आता मी घेवरचं मिश्रण तयार करणार आहे. मिक्सरचं भांडं घेतले, एक मोठा चमचा इथं तूप घेतलेला आहे. तर इथं बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत 2-3, तर 4-5 बर्फाचे तुकडे टाकलेत. फिरवून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीनं एकदम असं झालेलं आहे मिश्रण. तर याच्यामध्ये आता 1/3 कप दूध घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि फिरवून घ्यायचे थोडंसं. आता इथे मी 1 चमचा पोह्याचा बेसन घेतलेला आहे, पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यात. आणि थोडासा मैदा टाकायचा आहे. सुरुवातीला थोडं थोडं करत मैदा टाकायचा आहे, फिरवून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडासा मैदा टाकणार आहे मी. तर इथं एकदम थंड पाणी टाकलेलं आहे. आणखीन एकदा फिरवून घ्यायचं आहे. ज्या कपाने दूध घेतलं होतं त्याच कपाने मी थंड पाणी टाकणार आहे. 2 कप पाणी टाकलेलं आहे. फिरवून घ्यायचं आहे आणि बघायचं कसं मिश्रण तयार झालं ते. जेवढं पातळ मिश्रण असेल तेवढं घेवरची जाळी छान पडते. तर बघू शकता, तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. मला थोडंसं घट्ट वाटत आहे.
तर इथं मी 4 कप पाणी टाकलेलं आहे. मैदा एवढा मी बाजूला ठेवलेला आहे, टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये. तर मी तोपर्यंत पाणी बाजूला ठेवलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी आणखीन 1 कपभर पाणी टाकणारच आहे. तर इथं मी 4 ते 4.5 कप पाणी टाकलेलं आहे. तर आता एकदम छान असं दुधासारखं पातळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता पाणी टाकायची काही गरज नाही. तर आता हे तयार झालेलं आहे घेवरचं मिश्रण. तर इथं मी उंच आकाराचं भांडं घेतलेलं आहे, तर याला गंज म्हणतात. तर मी या अशा पद्धतीने घेतलेलं आहे, थोडंसं उंच असलेलं, कारण तेल बाहेर येण्याची शक्यता असते बारकं जर भांडं घेतलं तर. यासाठी उंच आकाराचं भांडं घ्यायचे आणि ह्याच्यात तेल टाकायचे. तर अर्ध्या गंजापेक्षा कमी टाकायचे. तर थोडं थोडं करत असं बॅटर टाकायचे, तेल एकदम गरम करूनच घ्यायचे. तर अशा पद्धतीनं एक एक चमचा टाकायचे थोडं थोडं. गॅस मोठाच ठेवायचा आहे टाकत असताना, गॅस अजिबात बारीक ठेवायचा नाही. तर आता थोडं थोडं घेवर जाळी बनत आहे घेवरची. तर बघू शकता थोडं थोडं टाकण्यामुळं थोडंसं जाळी असं दिसत आहे. तर हे सुरुवातीचं घेवर आहे, त्यामुळं थोडंसं मी सुरुवातीलाच बनवत आहे. तर मी थोडं थोडंसं मिश्रण टाकत आहे घेवरचं आणि अधूनमधून ह्याला असं लाकडी काडी आहे माझ्याकडे, त्या अशा पद्धतीनं मध्यभागी गोल करून टाकायचे. तर आता घेवरचं आणखीन थोडंसं पीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये टाकणार आहे मध्यभागी. आता मी गॅस कमी ठेवलेला आहे आणि घेवर लालसर होत आहे, त्यामुळे थोडासा गॅस मी बारीक केला आहे. आणि इथं आता घेवर तयार झाले. एका हातानं पकडीनं गच्च पकडून धरायचे आणि बतईनं काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं कडा एकदम छान असं बतईनं काढून घ्यायच्यात आणि थोडंसं मध्ये ढकलायचे आणि नंतर असं एक बाजू खाली ढकलून घ्यायचे, असं दाबायची आणि थोडंसं वाकडं झाल्यावर काडीनं काढून घ्यायचे किंवा बेलण्याने. तर बघू शकता एकदम छान अशी जाळी आलेली आहे आणि घेवर पण छान आलेला आहे. मी सुरुवातीलाच बनवलेला आहे, बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व घेवर तयार करणार आहे. तर मी एका स्टँडवर ठेवलेला आहे घेवर, तेल असलेलं खाली नितळून जाते. तर आता हे दुसरं घेवर बनवून दाखवत आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीनं मध्यभागी काडीनं असं गोल फिरवायचं आणि थोडं थोडं मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आता दुसरं पण घेवर तयार झालेलं आहे आणि एका हातानं पकडीनं भांडं गच्च धरून घ्यायचे आणि नंतर हे घेवर काढून घ्यायचे, बघू शकता. तर दुसरं पण घेवर एकदम छान असं जाळीदार तयार झालेलं आहे. तर बघू शकता हे पण असं स्टँडवर ठेवून द्यायचे आणि तिसरं पण झालेलं आहे. तर मी घेतलेल्या मिश्रणामध्ये 3 घेवर तयार झालेत. तिसरं थोडंसं मोठं झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं जाडसर दिसत आहे. तर इथं मी एक तारी चाचणी बनवणार आहे. तर इथं मी एक वाटी साखर घेतली आहे आणि एक तारी चाचणी बनवलेली आहे, बघू शकता इथं चाचणी आलेली आहे. आता गॅस बंद करणार आहे आणि घेवरवर तुम्हाला दाखवते. तर एका जाळीवर असं एक घेवर घेऊन ठेवलेला आहे. तर आता इथं साखरेचा पाक अशा पद्धतीनं चौकून असं टाकून घ्यायचा आहे. सर्व बाजूला अशा पद्धतीने मी घेवर वर पाक टाकलेला आहे. आणि आता ही रबडी पण अशा पद्धतीनं सर्व बाजूला लावून घ्यायची घेवरवर. इथे मी काजू बदामचे काप टाकलेले आहेत, कट करून ठेवलेले आहेत, ते पण याच्यावर टाकायचे आहेत. आणि पिस्ता पण टाकायचे थोडासा असं. आणि गुलाब पाकळ्या पण आहेत, ती पण ह्याच्यावर मी डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. एकदम आकर्षक असं घेवर तयार झालेलं आहे. तुम्हाला एक असं कट करून दाखवणार आहे पतईनं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.